आप्त इष्ट मित्रमंडळी यांचं मी स्वागत करतो. तसं पाहिलं तर आपल्याच कार्यक्रमात आपणच बोलायचं नसतं, पण बोलावं लागतं, काही हरकत नाही. इथं बसलेल्या बऱ्याच जणांनी आईचा अनुभव घेतलेला आहे. म्हणजे सगळ्यात जुन्या पिढीपासून आत्ताची जी नवीन पिढी आहे त्या सगळ्यांनीच सगळ्यांचा तिच्याशी काहीतरी काही ना काही कारणामुळं संपर्क झालेला आहे, संबंध आलेला आहे. म्हणजे ती आई सांगायची की आमचा काका एकदम लहान होता त्यावेळेस तिचे सासरे गेले, मग काका, वडील आणि आजी या सगळ्यांच्या संगोपनासाठी तिनं कुस्त्या खाल्ल्या. त्याच्यानंतर काकाचं लग्न झालं, मग काकू आमच्या घरात आल्या. एक घायाळ परिवार म्हणून हा वृक्ष बहरत गेला, पण बाकी जी मंडळी नंतर या वेलीवर फुलत गेली त्यापैकी मग माझ्यानंतर सचिन आहे, आमच्या काकाची मुलं आहेत, नंतर आमची मुलं आहेत, माझं लग्न झालं. तर हा जो प्रवास आहे तिचा सुरुवातीपासूनचा, म्हणजे तुम्हाला सगळ्याला खूप आश्चर्य वाटेल, तर तिची तिचा प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक आनंद हा मी पाहिलेला. म्हणजे मला लहान जरी असलो तरी कळत नाही असं म्हणतात लहान मुलांना, पण मला सगळं कळत होतं. आणि कळत असताना देखील आपल्याला काहीच कळत नाही असं समजून आपण वागत असतो. म्हणजे लहानपणी तिचं थोडंसं काही दुखत असेल तर तिच्या बाजूला बसून रडणारा हा मी संजय, आणि तिला त्रास देणारा देखील मीच संजय, सचिन आहे. म्हणजे आम्हाला आठवतं आम्ही लहान असताना त्या काळामध्ये अक्षरशः एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रचंड त्रास आम्ही दिला तर ते आई असं म्हणतात ना की आईला तो त्रास नसतो, तो एक प्रकारचा आनंदच असतो. तिचा आनंद क्वचितच तिला मिळाला, बहुतेक हे तिला त्रास, संघर्ष हाच तिच्या आयुष्यात आला.
आपण आपल्याला खूप वाटतं की आपण खूप काही केलं पाहिजे, पण आपण ज्या वेळेस काही करण्याच्या स्थितीत असतो, म्हणजे आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा शारीरिकदृष्ट्या म्हणा, बाकी ऐपतीच्या मानाने म्हणा, त्यावेळेस त्यांच्यामध्ये ती क्षमता नसते की आपण हा आनंद उपभोगावा. म्हणजे दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत, अशी ती परिस्थिती असते वयोमानामुळे. वृद्धत्व हे माणसाला खाऊ पिऊ देत नाही किंवा फिरू देत नाही. आपण खूप म्हणालो की आपण आता चार धामला घेऊन जाऊ, आपल्याकडे पैसा आहे, पण तो पैसा त्यांच्या काहीच कामाचा नसतो. म्हणून आता इथे सगळे कसे सुजाण मंडळी आहेत, तरुण मंडळीला मला फक्त एकच सांगायचं आहे की आपल्याकडे जे काही असेल ते आपल्या आई वडिलांना त्यांच्या तरुणपणीच द्या. त्यांना म्हातारं होण्याची वेळ येण्यापूर्वीच त्यांच्यासाठी काहीतरी खर्च करा, त्यांच्यासाठी वेळ द्या. आम्हाला खंत अशी वाटते की आमची ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली की आम्ही काहीतरी करू शकतो त्यांच्यासाठी, त्यावेळेस वडील राहिले नाही आणि आईची अशी अवस्था आहे की तिला जास्त आपण आता फिरवू शकत नाही. ठीक आहे, ज्या परीने आपण आनंद देऊ शकतो त्या परीने आपण आनंद देऊ शकतो. म्हणूनच हा सोहळा करण्याचं ज्यावेळेस मला कळालं त्यावेळेस म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, आपण आपल्या नातेवाईक नातेवाईकांना बोलवूया आणि मग करूया. घायाळ परिवाराच्या उभं राहण्यामध्ये केवळ आई वडील हेच नाही तर आमचा काका, म्हणजे कोणत्याही अडचणीला त्याचा सपोर्ट, काकूचा सपोर्ट हा या पूर्ण परिवाराला झालेला आहे. म्हणजे मी जो काही आहे, मी असं मानतो की संपूर्ण घायाळ परिवाराच्या केवळ आशीर्वादामुळे, त्यांच्या त्यागामुळे, मग तो काका असेल, काकू असेल, मोठी बहीण असेल, धाकटी बहीण असेल, भाऊ असेल, नातेवाईक असतील, फक्त आपण आपल्या घरातल्या माणसांचीच जाणीव ठेवण्यात काही अर्थ नाही, तर आपले जे नातेवाईक असतात, म्हणजे मला आठवतं आमचे मामा, तीनही मामा एवढा सपोर्ट तिला करायचे की कोणताही सण असेल त्या सणाला, दिवाळीला आम्ही मामाकडे जायचो. पण त्यांची परिस्थिती फार काही अशी मोठी श्रीमंतीची नव्हती, पण नातेवाईकांना जपायला कसं पाहिजे हे आमच्या तिन्ही मामांकडून आम्ही शिकलो. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गेल्यानंतर परत येताना तीनही मामा करंदी भरून आंबे आम्हाला पाठवायचे, म्हणजे आम्ही घेऊन यायचो.
तर तिचा सांभाळ खूप केला. सुमन म्हणून तिला ते सगळे म्हणायचे, आमचे धाकटे मामा म्हणायचे सुमन. तसंच मधले मामा आणि मोठे मामा यांचं देखील प्रेम तिला खूप लाभलं. असं काही नाही की माणसाच्या आयुष्यात फक्त प्रेमच मिळतं किंवा सुखच मिळतं, दुःखही असतं, त्याला काही पर्याय नाही. पण मला असं वाटतं आनंदाच्या सुखाच्या भरजरी वस्त्राला जी किनार असते ना, ती नेहमी जमिनीवर लोळत असते. म्हणजे आपला जो पदर असतो भरजरी वस्त्राचा, तो जमिनीवर लोळत असतो. तर ती किनार म्हणजे आपल्या आयुष्यातलं दुःख, कटू प्रसंग, अपमान आणि हेळसांड ही प्रत्येकाच्या वाट्याला. मग तो कितीही मोठा असेल, आज मोठा झाला असेल, पण तो त्या अपमानाच्या प्रसंगांमधून, कटू प्रसंगांमधूनच पुढे गेलेला असतो. पण भरजरी पैठणीला जशी किनारीशिवाय किंमत नसते, तसंच नको असलेल्या पण अपरिहार्य असलेल्या या प्रसंगांचं स्थान आपल्या आयुष्यात असतं. हे जिला कळतं, हे जिला कळतं ती आई, आणि ज्याला कळतं तो बाप देखील. आपल्याला काहीच कळत नाही, आपल्याला कवडीचीही अक्कल नाही असं समजून असे टोमणे ऐकत पोराबाळांच्या आयुष्यात, लेकी सुनांच्या संसारात आपल्या सुखाची आनंदाची वजाबाकी करत, आनंदाची बेरीज करत राहते ती आई आणि बाप देखील. म्हणून मला इथं असलेल्या सगळ्या तरुण मुलांना आणि सुनांना सांगायचंय की तुम्ही देखील बाप होणार आहात, तुम्ही देखील आई होणार आहात. त्याच्यामुळं तिची जाणीव ठेवा आणि आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या व्यक्तींचा सन्मान, आदर करायला शिका, त्यांच्याशी बोलायला शिका, त्यांची विचारपूस करायला शिका. म्हणजे केवळ मी भारी साडी आणून दिली, खूप किमतीचे कपडे आपल्या वडिलांना घेऊन दिले, एवढं सफिशियंट नाहीये त्यांच्यासाठी. त्यांच्यासाठी आपल्या मुलाचं, आपल्या सुनांचं आनंदी राहणं हे सासू सासऱ्यासाठी आणि आईबापासाठी महत्वाचं असतं. त्याच्यामुळं कोणी या भ्रमात राहू नये की मला एक लाख रुपये पगार आहे, दोन लाख पगार आहे, मग मी त्याच्यातले वीस पंचवीस हजार रुपये आई वडिलांना देईन तर ते खुश होतील. तर ह्या भ्रमामध्ये कोणी राहायचं नाही. आणि नातेवाईक, नातेसंबंध जपायला शिका. आपण या युगात आहोत की आपल्या हातामध्ये मोबाईल आहे. आपण चार ओळी आपल्या नातेवाईकांना लिहिल्या पाहिजेत, विचारलं पाहिजे, संदेशराव कशी आहे तब्येत तुमची, सुरेश काका तुम्ही कसे आहात असं आपण विचारलं पाहिजे, बोललं पाहिजे, फोन केला पाहिजे. नुसतंच रील्स पाहून आपलं समाधान होणार नाही. समाधान होईल पण आपल्याला आनंद नाही मिळणार. तर आपल्या नातेवाईकांची आस्थेवाईकपणे चौकशी जर तुम्ही केली, आज माधवराव मामा इथं आले म्हणजे माधवराव मामाच्या त्यांचं प्रेम आईविषयीचं आणि म्हणजे ते आमच्या मामाचे मेहुणे, अशी खूप मंडळी आहेत, खूप नातेवाईक आहेत. दिवाण काका आहे, माझ्या सासरवाडीची काही मंडळी आहे. म्हणजे आमच्या आपण असं म्हणतो चुलत मालक वगैरे, तसं काही नसतं. जे आपल्याला आपल्याशी संपर्क साधतात, आपल्याला जवळ जवळचं संबंधात ते आपले असतात. मग ते नातेवाईकच नाही, मित्र देखील असू शकतात. माझे मित्र आज इथे आले, मी फक्त दोन मित्रांनाच फक्त बोलवलं होतं या कार्यक्रमात, ते सहकुटुंब आले हेंगळे साहेब. त्यांचं पण हेच म्हणणं आहे किंवा तुम्ही आपल्या आपल्यापेक्षा वयस्कर जे माणसं आहेत त्यांना जपलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. प्रेमाबाईचं आणि आईचं नातं हे फार म्हणजे जिव्हाळ्याचं. ती जर एखादा फोन नाही आला तर ती अस्वस्थ होणार, योगेशचा फोन नाही आला तर अस्वस्थ होणार, धनुचा फोन नाही आला तर अस्वस्थ होणार. म्हणजे अनु तर अशी आहे आमची की ती तिथूनच काळजी करते. आता ती ड्युटीवर आहे तिकडे, पण तिथून तिने व्हिडिओ कॉल केला आणि ती विचारते काकू कशी आहे म्हणून. म्हणजे आपण, मला सांगायचं एवढंच आहे की ती तिची पुण्याई आहे, तिनं दिलेलं प्रेम आहे म्हणून ते तिला मिळतंय. आम्ही काय करतोय हे आपण ठरवायचं की आपल्याला अशी माणसं मिळतील का, आपली अशी कोणी चौकशी करेल का. चौकशी केली तर तुमची चौकशी लोक करतील. मला खूप आनंद आहे की आपण सगळे इथं आलात.